OBC nete Laxman Hake यांना सोलापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये उपोषणासाठी जाण्याआधी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. अंतरवाली सराटीमध्ये Laxman Hake हे OBC आरक्षण बचाव आंदोलन करणार होते. OBC आरक्षण बचाव आंदोलनाच्या माध्यमातून manoj jarangeंना ते आव्हान देणार होते. सोलापूर पोलिसांनी नोटीस देऊन Laxman Hake यांना सोडल्याचं कळतंय. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. या क्षणाला आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, Laxman Hake यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांना सोडण्यात आलंय, पण काय नेमका हा सगळा घटनाक्रम आहे?
नक्कीच गुरु, आपण जर बघितलं गेलं तर OBC आरक्षण बचावाचे जे समितीचे अध्यक्ष आहेत Laxman Hake हे आंतरवाली सराटी येथे उपोषण करण्यासाठी प्रत्येक गावगाव जे आहेत ते भेट देऊन ते आंतरवाली सराटी येथे OBC आरक्षणाला कोणताही म्हणजे धक्का लागू नये यासाठी ते आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण करणार होते. मात्र बार्शी पोलिसांनी त्यांना आता ताब्यात घेतलेलं होतं आणि रात्री उशिरा म्हणजेच रात्री 2 वाजता जे आहे त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आलेलं आहे. खरं तर OBC बांधवांच्या मनात एक असुरक्षिततेची भावना निर्माण होत होती आणि त्यामुळं ते त्या ठिकाणी manoj jarange Patil आंतरवाली सराटी या ठिकाणी जे उपोषण करतात त्याच्याच बाजूला जे आहे ते OBC बचावासाठी आंदोलन करणार होते आणि Jalna जिल्ह्यातील जे अंबड गाव आहे त्या ठिकाणी ते OBC बांधवांना एकत्रित करून ज्याप्रमाणे मराठा बांधव तिथं आंदोलन करतायत त्याचप्रमाणे OBCच्या आरक्षणासाठी जे आहेत ते Laxman Hake आंदोलन करण्यासाठी जात असतानाच बार्शी पोलिसांनी रात्री त्यांना अटक केली होती आणि मात्र नोटीस देऊन त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. गुरु,
पण यानंतर Laxman Hake यांनी काही भूमिका मांडली आहे का?
Laxman Hake जे आहेत ते OBC आरक्षणात कोणालाही प्रवेश देऊ नये, राज्य सरकारने या संदर्भात जे आहे ती कृती आखावी अशी देखील मागणी जी आहे ते करत होते. त्याचबरोबर खरं तर OBC आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये हीच त्यांची प्रामाणिक मागणी असल्याचं ते सांगत होते.
बरं, उपोषण करण्यापासून त्यांना रोखलेलं आहे, पण त्यानंतर ते काही भूमिका मांडतायत का? आता पुढे काय पावलं उचलणार आहेत याविषयी काही स्पष्टता आहे का अनिकेत?
नक्कीच, खरं तर आपण बघितलं गेलं तर Laxman Hake जे आहेत ते OBC आरक्षण बचावाचे कृती समितीचे अध्यक्ष आहेत. त्यामुळं OBC समाजामध्ये कोणालाही प्रवेश देऊ नये हीच त्यांची जी आहे ती प्रामुख्याने मागणी आहे.
बर,
आणि त्याचबरोबर आपण बघितलं गेलं तर ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाच्या म्हणजे मराठा आरक्षणाला ज्याप्रमाणे सरकार भूमिका घेते त्याचप्रमाणे OBC आरक्षण बचावासाठी सरकारनं भूमिका घ्यावी हीच मागणी जी आहे ती Laxman Hakeंनी केलेली आहे. गुरु,
धन्यवाद अनिकेत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर Laxman Hake यांना सोलापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. OBC nete Laxman Hake यांना सोलापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं. अंतरवाली सराटीमध्ये उपोषणासाठी जाण्याआधी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. अंतरवाली सराटीमध्ये Laxman Hake हे OBC आरक्षण बचाव आंदोलन करणार होते. त्यापूर्वी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. जरांगे पाटील यांना आव्हान देण्याचा त्यांचा या आंदोलनातला प्रयत्न असणार होता. ताब्यात घेतल्यानंतर सोलापूर पोलिसांनी नोटीस देऊन Laxman Hake यांना सोडलंय. अंतरवाली सराटीमध्ये Laxman Hake हे OBC आरक्षण बचाव आंदोलन करणार होते. OBC आरक्षण बचाव आंदोलनाच्या माध्यमातून मनोज जरांगेंना आव्हान देण्याचा त्यांचा प्रयत्न असणार होता. सोलापूर पोलिसांनी नोटीस देऊन Laxman Hake यांना यानंतर सोडून दिले.
अंबडला उद्या समाज बांधवांच्या बैठकीसाठी निघालो होतो. पोलीस डिपार्टमेंटनी थोड्याच वेळापूर्वी मला एक 2-3 तास थांबवून घेतलं होतं. आता एक नोटीस देऊन सोडलेलं आहे आणि आता मी बीडकडे जात आहे. उद्या सकाळी 10ची माझी बैठक आहे.
तर Laxman Hake यांना सोलापूर पोलिसांनी आधी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्यांची मुक्तता करण्यात आलेली आहे. पण त्यांना एक नोटीस पोलिसांकडून बजावण्यात आलेली आहे. अंतरवाली सराटीमध्ये उपोषणासाठी जाण्यापूर्वीच पोलिसांनी Laxman Hake यांना ताब्यात घेतलेलं होतं. Laxman Hake हे अंतरवाली सराटी इथं आंदोलन करून manoj jarange पाटील यांना आव्हान देणार होते.